सोलापूरमधली, कारण सोलापूरला रात्रभर मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. solapur शहरामध्ये मागच्या चोवीस तासात एकशे अठरा पूर्णांक तीन मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत तब्बल एकशे अठरा पूर्णांक तीन मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. त्यामुळे सोलापूरमध्ये चोवीस तासात अतिवृष्टी झाली असंही आपल्याला म्हणता येईल. दरम्यान सोलापूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीची आमदार sachin kalyan shetty यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना माहिती दिली.
खूप सारे पूल पाण्याखाली गेलेले आहेत, शेतामध्ये आणि नागरी वस्तीमध्येही पाणी शिरलेलं आहे. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संबंधित बोलणं झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की सर्वांना ज्यांच्या ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना मदत करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. मला नागरिकांनाही आवाहन करायचं आहे, आपण अशा वेळी थोडं नदी काठी किंवा पूल जिथं पाणी वाहत आहे अशा ठिकाणी जायचं टाळावे आणि निश्चिंत राहावे. प्रशासन, सरकार आपल्या सोबत आहे. धन्यवाद.
सोलापूरमध्ये काल रात्री अतिवृष्टी झाली आहे. रात्रभर झालेल्या या मुसळधार पावसामुळे सोलापूरकरांचे अतोनात हालही झालेले आहेत. solapur शहरामधल्या अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी साचून राहिलंय. ठिकठिकाणी सध्या आपल्याला पाण्याचंच साम्राज्य बघायला मिळतंय. सोलापूरमधील शेळगी परिसरामध्ये निसर्गाचं हे रौद्र रूप आपल्याला दिसतंय. यानंतर आपण थेट जाऊयात.